भुसावळमध्ये गोळीबार करून दोन जणांचा खून करण्यात आलाय. माजी नगरसेवक संतोष बारसे आणि सुनील राखुंडे या दोघांचा गोळीबार करून हत्या करण्यात आली. पूर्व वैमनस्यातून, जुन्या वादातून हे हत्याकांड घडलं असून त्यामुळं संपूर्ण भुसावळ शहरच हादरलंय. भुसावळ शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे शहरात तणावाचे वातावरण निर्माण झालंय. बुधवारी रात्री काही अज्ञात हल्लेखोरांनी दुचाकीवरून येत धावत्या गाडीवर गोळीबार करून येथील माजी नगरसेवक व आणखी एका व्यक्तीची हत्या केली. ही घटना रात्री दहाच्या सुमारास घडली. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली असून तणावाचे वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार माजी नगरसेवक संतोष बारसे व सुनील राखुंडे अशी हत्या करण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत. माजी नगरसेवक संतोष बारसे, सुनील राखुंडे हे कारमधून बुधवारी रात्री जात होते. त्यांची कार ही भुसावळ शहरातल्या जळगाव नाका मरीमाता मंदिराजवळ आली असता यावेळी हल्लेखोर हे दुचाकीवरून आले. ते त्यांचा पाठलाग करत होते. त्यांनी धावत्या कारवर गोळीबार केला. हल्लेखोरांनी काही राऊंड फायर केले. या गोळीबारात संतोष बारसे आणि सुनील राखुंडे हे गंभीर जखमी झाले. दरम्यान त्यांना दवाखान्यात नेत असताना त्यांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. जिल्हा पोलीस अधीक्षक माहेश्वरी रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांच्यासह पोलीस अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळाची पाहणी करत पंचनामा केला. यानंतर या ठिकाणी नागरिकांचा रोष पाहता मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. हत्येचे कारण अद्याप पुढे आलेले नाही. मात्र ही घटना पूर्व वैमनस्यातून झालेली असावी अशी शक्यता पोलिसांनी वर्तवली.